बुलढाणा शहरात आगळ्या वेगळ्या विवाह सोहळ्याची चर्चा रंगली आहे. चला तर मग भेट देऊया या आगळ्या वेगळ्या विवाह सोहळ्याला.
भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष.
लग्न म्हटलं की डीजे, घोडा, फटाके आलेच. अलीकडच्या काळात तर प्री वेडिंग शूटचं फॅड आलंय. या सर्व गोष्टी आपल्या लग्नात व्हाव्या अशी सर्व वधूवरांची अपेक्षा असते. मात्र यासोबतच आपण भारतीय या नात्यानं भारतीय संविधानाचा आदर करत भारतीय संविधानाची शपथ घेऊन बुलढाण्यात वधूवरांनी प्रास्ताविकेचं वाचन करून आपली रेशीम गाठ बांधली आहे. पत्रकार सिद्धार्थ आराख यांची कन्या शुभांगी हिचा विवाह सुंदरखेड येथील सुमित अंभोरे यांच्यासोबत संपन्न झाला. यावेळी सुरुवातीला माजी आमदार हर्षवर्धन सपकाळ आणि कुणाल गायकवाड यांच्या हस्ते वधूवरांना भारताच्या संविधानाची प्रत देण्यात आली आणि आमदार संजय गायकवाड, पुरुषोत्तम खेडेकर यांच्यासह जनसमुदायाच्या उपस्थितीत वधूवरांनी संविधान प्रास्ताविकेचं वाचन केलं आणि त्यानंतर इतर धार्मिक विधीनुसार हा आगळा वेगळा विवाह सोहळा पार पडला.
यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत.